कुरणखेड मंडळ भाजपच्या तालुका चिटणीसपदी अमन पाटील महल्ले यांची नियुक्ती. मूर्तिजापूर, पंचवीस जुलै. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तथा मुख्य प्रतोद विधिमंडळ मा श्री रणधीर भाऊ सावरकर, युवा खासदार मा श्री अनुपदादा धोत्रे, लोकप्रिय आमदार व मार्गदर्शक मा श्री हरीशभाऊ पिंपळे, जिल्हाध्यक्ष मा श्री संतोषभाऊ शिवरकर आणि कुरणखेड मंडळ तालुका अध्यक्ष श्री प्रशांतदादा ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली अकोला व मूर्तिजापूर या दोन्ही तालुक्यांमध्ये समाविष्ट असलेल्या कुरणखेड मंडळात भारतीय जनता पार्टीच्या तालुका चिटणीस या प्रमुखपदी श्री अमन पाटील महल्ले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या निवडीबद्दल अमन महल्ले यांनी भारतीय जनता पार्टी आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. पक्षाने त्यांच्यावर दाखवलेला विश्वास आपण सार्थ करू, असे त्यांनी सांगितले. पक्षाने त्यांना पक्ष संघटनेत काम करण्याची संधी दिल्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. अमन महल्ले हे विविध सामाजिक कार्यक्रमांमध्ये नेहमीच सक्रिय सहभाग घेतात. गावातील सुखदुःखात ते नेहमीच तत्परतेने सोबत असतात आणि संकटांमध्ये धावून येतात. त्यांच्या या जनसंपर्काची आणि कार्याची दखल घेऊनच पक्षाने तालुक्यात त्यांना हे महत्त्वाचे पाठबळ दिले आहे. त्यांनी अगदी तळागाळातून येऊन हे स्थान प्राप्त केले आहे. कुरणखेड येथील युवा ग्रामपंचायत सदस्य म्हणून अमन महल्ले यांनी यापूर्वीही आपल्या उत्कृष्ट कामगिरीने प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले आहे. जल जीवन मिशन आणि पाणी पुरवठा विभाग, महाराष्ट्र शासन व केंद्र सरकारच्या माध्यमातून केलेल्या उल्लेखनीय कार्यामुळे त्यांना महाराष्ट्रातील आठ ग्रामपंचायतींमधून निवडक सदस्य म्हणून दिल्ली येथील गणतंत्र दिनाच्या विशेष निमंत्रणाचे मानकरी ठरले होते. त्यांच्या या कार्याची दखल घेतच आमदार हरीश पिंपळे, रणधीर भाऊ सावरकर आणि तालुकाध्यक्ष प्रशांत ठाकरे यांनी त्यांना पक्षाची ही मोठी जबाबदारी दिली आहे.